आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 408 वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. शातकाची सुकरी माया विष्ठा खाये बिदीची, तिची त्या पडली सेवा मागे धावे मनवोने. शातकाची गाढवी माये भुकत जाये विसदारा, तुका म्हणे सिंदळीचे बोलता वाचे निंदेते, तिची त्या पडली सेवा मागे धावे मनवोने. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण महाराजांनी 300 275 वर्षापूर्वी, 375 वर्षापूर्वी या कलियुगामध्ये मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा वागल ह्याचं जे भाकीत लिहून ठेवलेलं आहे त्याप्रमाणेच या कलियुगामध्ये आज लोक वागत आहेत. या अभंगामधून तर महाराजांनी जी शातकाची सुकरी माया विष्ठा खाये बिदीची, बरं एक ठिकाणी शातक हा शब्द उच्चारलेला नाही महाराजांनी. दोन वेळेस या अभंगामध्ये शातकाची गाढवी माय भुकत जाये वेसदारा हे दोन वेळेस उच्चारण्याचं कारण काय? म्हणून माझ्या जीवनामध्ये या अभंगावर चिंतन मांडीत असताना 2 दिवस झालं, कारण मी 10 ते 20 वेळेस या अभंगावर चिंतन मांडलं, पण माझं समाधान होईना. महाराजाला हे शातकाचं काय सांगायचं आणि दोन वेळेस महाराजाला नेमकं काय सांगायचं आहे, दोन वेळेस कशासाठी महाराजांनी ही शातक हा शब्द उच्चारलेला आहे. बरं, पहिला जो शब्द आहे शातक, याचं कुठंच डिक्शनरीमध्ये याचा अर्थ दिलेला नाही. दुसऱ्या शब्दाचा कसतरी अर्थ सापडतो. म्हणून मी विचार केला की माझ्या जीवनामध्ये 10-15 वेळेस चिंतन मांडून माझं समाधान होईना गेलं. मी आत म्हटलं की माझ्या ते प्रश्न घालीत असतो. मी ठरविलं म्हणून म्हणलं भाग 1 भाग 2 होतील, पण हे सविस्तर असं सांगायचं म्हणून माझ्या आतून जे मला ते उत्तर मिळालेलं आहे, म्हणून ते उत्तर काय आहे. पहिला शब्द जो सातकाची सुकरी माया, या कलियुगामध्ये म्हटलं की या कलियुगाला सुरुवात होऊन 5500 वर्ष झालेलं आहे. या कलियुगाचं आयुष्य कारण 4,32,000 आहे, म्हणजे कलियुगाचं आयुष्य किंवा कालखंड शिल्लक राहिलेला आहे 4,26,500 वर्ष. मग तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये महाराजांनी जो पहिल्या चरणामध्ये शातक म्हटलं, आता शातक म्हणजे या शातकाचा अर्थ होतो जीवच.
जीवाला महाराजांनी शातक का म्हटलं? कारण तो पण बरं शातक म्हणून महाराज बसले नाही. शातकाची शुकरी माया. आता शुकर म्हणजे डुक्कर. आता डुकराच्या जीवनामध्ये प्रेम असतं का? अजिबात डुकराच्या जीवनामध्ये प्रेम नसतं. डुक्कर त्याच्या पत्नीवर सुद्धा मतलबी म्हणजे कामापुरतं प्रेम करतं. कारण बरं तिसरा शब्द आहे माया. माया म्हणजे काय? आता मायेबद्दल जर बोलायचं झालं, याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. दुःख शोकाच्या घाई मारिली याची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासेली माया. कारण माऊली म्हणतात प्रत्येक मनुष्य हा त्या मायेनं ग्रासलेला आहे. आणि हे तर कलियुग आहे. या कलियुगामध्ये त्या मनुष्याला कारण विवेक तर राहिलेलाच नाही. आता महाराजांनी जो सुकर शब्द वापरलेला म्हणजे डुक्कर शब्द वापरलेला आहे, म्हणजे या जगामध्ये आपण जे स्त्री पुरुष म्हणून जन्माला येतो, म्हणून जे स्त्री पुरुष म्हणून जन्माला आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जे शास्त्रानं सांगितले की बाबा तीन प्रकारचे लोक आहेत. कारण एक आहेत कारण सत्ववादी, तमोगुणी आणि रजोगुणी. म्हणजे ह्याच्यामध्ये सत्वगुण कसलाच शिल्लक राहणार नाही. हे शुकर वृत्तीचे जे लोक आहेत, मग त्याच्यामध्ये स्त्री असतील पुरुष असतील, त्याच्यामध्ये फक्त तमोगुण आणि रजोगुणाचंच ते पूर्ण मिश्रण असेल. म्हणून त्याला त्याच्या जीवनामध्ये माया, प्रेम, हृदय हे त्याच्या अंतकरणामध्ये राहिलेलंच नाही. एवढे निर्दयी ते लोक या जगामध्ये असतील आणि ते एवढं नीच आणि निर्दयी त्यांच्या जीवनामध्ये काम करतील. म्हणून आज जे लोक त्यांच्या जीवनामध्ये वागायलेले आहेत, अनेक लोक, आता कुणाबद्दल आपण न बोललेलं बरं, पण स्त्रीचा म्हटलं, स्त्रीला हृदय आहे, माणसापेक्षा सुद्धा एक गुण जास्त स्त्रीला आहे, कारण ती जगाची जननी आहे. प्रत्येक आपला जन्मच स्त्रीमुळे झालेला आहे. म्हणून स्त्रीला धर्मशास्त्रानं सर्वांना मान्यता दिलेली आहे, श्रेष्ठ मानलेलं आहे. भगवंताची प्राप्ती करायची असेल तर स्त्री भक्ती लागते. पण आज स्त्रीसुद्धा हा एवढं विचित्र आहे या कलियुगामध्ये, कितीतरी बाया मुलीला ती की वेश्या बनवितात किंवा विक्री करतात. मग तिच्या अंतकरणामध्ये ममत्व राहिलेलं आहे का? स्त्रीचा गुण तरी तिच्या अंतकरणामध्ये राहिलेला आहे का? एवढं त्या आपली मुलगी काय आणि दुसऱ्याची मुलगी काय, तिच्यावर व्याभिचारीला तिला वेश्या बनविण्यासाठी प्रवृत्त करणे म्हणजे तिच्यामध्ये तिच्या अंतकरणामध्ये दया राहिली नाही किंवा करुणा नाही, तिच्या अंतकरणामध्ये ममत्वाचं गुण कोणताच नाही. म्हणून महाराजांनी जो पहिल्या चरणामध्ये सुकरी माया म्हटलं, सुकरी माया म्हणजे मायेचा इथं अर्थ महाराजांनी प्रेम.
हे आज जे या कलियुगामध्ये प्रेम करणारे लोक आहेत, मग ते स्त्री असतील पुरुष असतील, आणि ती प्रेम कसं करतील? समजा ते प्रेम करीत असताना त्यांचा मुलगा, त्यांची बायको, आई वडील, भाऊ बहीण, चुलता चुलती, सासू सासरे, मेहुणा मेहुणी, काका काकी हे अत्यंत तुमच्या जवळचे नाते आहेत. याच्यावर सुद्धा यांचं प्रेम कसं असेल? कारण सुकरी म्हणजे त्या डुकराप्रमाणे प्रेम असेल. कारण त्यांचा जर मतलब पूर्ण होत नसेल तर ते सुकरा म्हणजे डुकराच्या वृत्तीचे लोक काय करतील? पत्नीपासून आपला मतलब पूर्ण होत नाही तर आज पाहतो आपण त्या पत्नीचा खून करतील, किंवा पत्नीचं त्या पतीपासून तिचा मतलब पूर्ण होत नसेल तर ती पत्नी त्या पतीचा खून करतील. आज या कलियुगामध्ये घडत आहे. मुलगा आपलं मुलावर प्रेम आहे, पण मुलगा आपल्या म्हणजे दुष्कर्मामध्ये किंवा तो आपल्याला आड येत आहे तर तो बाप त्या मुलाचा काटा काढतो, किंवा बाप आपल्या म्हणजे मुलाला आडवा येत असेल तर या कलियुगामध्ये मुलगा बापाचा काटा काढायला आहे. म्हणून हे जे सुकरी वृत्तीचे लोक आहेत, सुकरी म्हणजे डुक्कर वृत्तीचे जे लोक आहेत, त्यांच्या अंतकरणामध्ये कसलीच दया नाही, कसलीच क्षमा नाही. त्यांचं अंतकरण असं पाषाणागत झालेलं आहे. म्हणून ते या जगामध्ये त्या लोकापासून आपल्या जीवनामध्ये सावध राहिलं पाहिजे. कारण ते मग महाराज सांगतात, शातकाची सुकरी माय विष्ठा खाय बिदीची. आता ते विष्ठा, कारण डुक्कर त्याच्या जीवनामध्ये विष्ठाच खातो आणि विष्ठा खाऊनही हे ते डुक्कर ते एवढं ताकदवान आहे. म्हणजे हे जे कारण शुक्री वृत्तीचे लोक आहेत, डुकरी वृत्तीचे, स्त्री असेल पुरुष असेल, ते एवढे अहंकारी आहेत, एवढे अहंकारी आहेत, एवढे क्रोधी आहेत. क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये. त्यांच्याकडे प्रेम हे राहिलेलंच नाही. प्रेम म्हणजे काय? प्रेमाचं त्यांच्याशी काही संबंध राहिलेला नाही. म्हणजे आपण जे प्रेमाची व्याख्या करतो ते प्रेम या लोकामध्ये राहिलेलं नाही. जळो तैसा प्रेम रंग जाये भुलून पतंग. कारण पतंग बी त्या दिव्यावर प्रेम करतो, जळून जातो. तसं या शुक्री लोकावर तुमच्या जीवनामध्ये जर प्रेम केलात तर तुम्हाला मरून जावं लागेल. कारण हे डुक्कर वृत्तीचे लोक, त्यांच्यावर प्रेम करून काही फायदा नाही. सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचा भिन्न. सासूसाठी सून रडते, कशासाठी रडते? तिच्या हातामधल्या पाटल्यासाठी रडते. तिच्या सासूवर प्रेम आहे म्हणून रडत नाही ती सून.
तिच्या अंतःकरणातला भाव आहे. सासू कधी मरलन किंवा सासूला मारण्याचा प्रयत्न करते, मरत नसली तर औषध देऊन मारणार. या कलियुगामध्ये हे शुक्री वृत्तीचे लोक म्हणजे डुक्कर वृत्तीचे लोक, त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाही, दया नाही, करुणा नाही, काहीच शिल्लक राहिलेलं नाही, फक्त त्यांचा स्वार्थ शिल्लक राहिलेला आहे. म्हणून असे जे लोक आहेत, म्हणून महाराज म्हणतात तुका म्हणे प्रेमाविन अवघा सीन बोलो भुके. असे लोक परमार्थावरही बोलतील या जगामध्ये, कारण ते कसे बोलतील, बोलू भुके, कुत्र्यावनी भुकतील, पण त्यांना खरं समाजाचं प्रेम नाही, त्यांना पैसा पाहिजे. मग या पैशासाठी ते अनेक लोकाचा खून करतील, अनेक लोकांवर त्यांच्या जीवनामध्ये अत्याचार करतील. म्हणून असे जे लोक आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये कधीही सुधरत नाहीत. आणि अशा लोकांपासून प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये सावध राहिलं पाहिजे. कारण विष्ठा खाये बिदीची, ते विष्ठा खातात त्यांच्या जीवनामध्ये. आणि बिदीची, बिदीची म्हणजे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये, कारण जन्माला का आलो, मरण काय आहे, याच्यामधून मुक्त होऊ लागता का, मुक्ती का आहे, भगवंत का आहे, त्यांनी त्यांचं जे कर्म आहे ते श्रेष्ठ मानतात. ते दुसऱ्या या जगामध्ये धर्मशास्त्र, कायदा, त्यांचा कायदा त्यांचा त्यांचाच कायदा आहे. तुम्ही कितीतरी उदाहरणं आहेत या जगामध्ये असे जे लोक आहेत. आता सध्या जर पाहायचं म्हणलं, उदाहरण द्यायचं म्हणलं तर एवढा त्याकडं निवडणूक आयोगाला अधिकार आपल्या मोदी साहेबांनी दिलेला आहे. कारण ते हायकोर्टात गेलं तर हायकोर्टानं सांगितलं की निवडणूक आयोगाकडंच जावा तुम्ही, जी त्या चोराकडंच जावा. अहो देश पातळीवर एवढे अहो PSI किंवा जे प्रकरण गाजतं कारण यूट्यूबला की तो ISI officer आहे दलिताचा, त्याचा खून केला, आत्महत्या केली त्यानं, त्याला एवढं बनविलं त्याच्या जीवनामध्ये. त्याची बायको IS आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं त्याला किती त्रास दिला, त्याच्याबद्दल ती फाईलच बंद करून टाकली. म्हणजे हे कलियुगामध्ये जे लोक वागायलेले आहेत, ही सुकरी मायाचे लोक आहेत, हे डुक्कर वृत्तीचे लोक आहेत, यांना अंतःकरण नाही, दया नाही, क्षमा नाही. म्हणून हे लोक अत्याचारच करणार, गरिबावर अत्याचारच करणार त्यांच्या जीवनामध्ये. आणि म्हणून या कलियुगामध्ये जे श्रीमंत आहेत ते श्रीमंतच होणार, त्या गरिबावर काही न्याय मिळणार नाही. म्हणून आपण अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये अशा लोकांपासून जर सावध नाही राहिलं तर आपल्या जीवनाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बिदीची, बिदी म्हणजे काय याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहण्याचा प्रयत्न करू.
परी गंगेच्या संबंधी बिधी आणि महानंदी एक तेवी माझ्या बोधी शुभाशुभासी. इथं सुंदर माऊली उदाहरण देतात. कारण बिधी म्हणजे गटाराचं पाणी. आता त्या गटाराच्या पाण्यामध्ये ते वाहण्याचा जर त्यानं प्रयत्न केला नाही तिथं दुर्गंधी सुटणार आहे. ते पाणी म्हणजे त्याच्या जीवनामध्ये जर ते वाहत गेलं, कारण जोपर्यंत ती वाहणार नाही तिथपर्यंत तोपर्यंत त्या गटाराच्या पाण्याची दुर्गंधीच राहणार आहे. म्हणून हे विधीचे लोक त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या शुभ अशुभ काही राहिलेलं नसतं. आणि जोपर्यंत यांना, कारण मी कोण आहे हे तर ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये होतच नाही, म्हणून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बोधी कोण, मीच त्या भगवंताचा अंश आहे, कारण हे ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये होणं अत्यंत कठीण आहे. ज्याला कारण हृदयामध्ये करुणा, दया, शांती काही हे गुणच राहिलेले नाहीत ज्याच्या जीवनामध्ये, कारण सर्व सत्व गुण संपलेला आहे, रजोगुण आणि तमोगुणच वाढलेला आहे. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मनुष्य म्हणून तरी कर्म करेल का? आणि तो वाहत वाहत जसं ते पाणी, त्या गटाराचं पाणी पडलेलं पावसाचं पाणी तेच पुढे जातं, पण हे गटाराचं पाणी तिथंच बसतं. गाभीचे बोहोळ झाले गंगारूप, सोडीला संकल्प तीर्थ म्हणून त्या पाण्यानं वाहत जरी गेलं त्याच्या जीवनामध्ये तर ते पाणी गंगेला मिळतं आणि तिथं तीर्थ म्हणून संकल्प सोडला जातो. महाराज तरी अपेक्षा करतात असे जे कारण डुक्करवादी वृत्तीचे लोक आहेत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये साधू संत यांच्या शब्दाप्रमाणे आचरण करावं, वाहत राहावं. कारण वाहत राहायचं तर दुःख आहे, कारण त्या पाण्याला, गटाराच्या पाण्याला व्हायचंय तर वाहण्यासाठी दुःख भोगावं लागेल. नदीचं वड्याला, वड्याचं पुन्हा मोठ्या म्हणजे गंगेला, हे पाणी वाहत वाहत समुद्रापर्यंत जायचं आणि समुद्राला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये त्याचं पूर्णत्व नाही. म्हणून इथं विधी म्हणजे काय, जोपर्यंत आपण आपल्या आत्मबोधावर आरूढ होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होणारच नाही. आणि मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न केलात असे विधीच्या लोकांनी, म्हणजे हे डुक्करवादी जे लोक आहेत, मग स्त्री असतील पुरुष असतील, त्यांनी चांगलं कर्म करायचं ठरविलं आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये, कारण मी कोण आहे हे कर्म करीत असताना तुमच्या जीवनामध्ये मग चांगलं कर्म करीत करीत ते त्यांच्या जीवनामध्ये मी कोण आहे आत्मबोधावर आरूढ झालं की मग त्यांच्या जीवनामध्ये मग शुभही राहत नाही, अशुभही राहत नाही, त्यांच्या जीवनामध्ये मग दुःखही राहत नाही, शोकही राहत नाही, ते मायेच्या पलीकडे गेलेले असतात. म्हणून ते त्यांना त्यांच्या जीवनामध्ये विष्ठा खाये बिदीची. कारण तुम्ही जन्म मरण म्हटलं की महाराजाला याच्यामधून सांगायचं आहे की हे जे लोक आहेत विष्ठा खाये बिदीची, हे जन्ममरणाच्या बंधनामधून मुक्त होतच नाहीत. जर मुक्त होण्यासाठी महाराज सांगतात, विष्ठा म्हणजे तुम्ही आईच्या उदरामध्ये असताना, कारण 9 महिने 9 दिवस हे विष्ठा खाल्लेली आहे आणि मरतानाही तुमच्या जीवनामध्ये विष्ठाच खाता, म्हणजे त्या आतुरणावर जे तुम्ही पडलेले असता तिथेही विष्ठा असते. म्हणून जसं डुक्कर त्याच्या जीवनामध्ये त्या विष्ठेचं त्याचं खाद्य बनलेलं आहे, म्हणून हे कारण डुक्करवादी जे वृत्तीचे लोक आहेत, स्त्री असेल पुरुष असेल, त्यांना या विष्ठेची घाण वाटत नाही, त्याचं दुःख त्यांच्या जीवनामध्ये वाटत नाही, ते म्हणजे त्याची सवय झालेली असते, जन्म मरणाची त्यांच्या जीवनामध्ये सवय झालेली असते. आणि इथं आल्यानंतर ते लोकालाही दुःख देतात, अनेक पीडा त्यांच्या जीवनामध्ये देतात आणि त्यांना फक्त त्यांचं मान, वैभव, पद, प्रतिष्ठा त्यांच्या जीवनामध्ये भोगायची असते. अशा लोकाच्या संगतीमध्ये राहू नये, कारण अनेक लोक इतिहासामध्ये होऊन गेले असे, कारण त्यांचं काही या जगामध्ये राहिलेलं नाही, आपल्यालाही जायचं आहे. आणि मग तुमच्या जीवनामध्ये असं जर तुम्ही डुक्कर वृत्तीनं वागत असताल, पुढचे तुम्हाला जे जन्म मिळणार आहेत किती कठोर आणि नीच जन्माला तुमच्या जीवनामध्ये जावं लागेल हे काही सांगता येत नाही. जे क्लेशगावीच्या उकरडा भवपुरीच्या पानवडा ते तम येवणीच्या तया मुडा वृत्तीची दे. माऊली सांगतात, अशा लोकाला भगवान सांगतात की मी अशा योनीला घालतो जिथं कारण साप, कारण वाघ, इंचू असे हिंसक प्राणी आहेत, अशा ठिकाणी यांना मी जन्माला घालतो. त्यांना भूक लागली असता पाणी देत नाही, कारण त्यांना ताण लागली असता पाणी देत नाही, भूक लागली असता अन्न देत नाही, झोप आली असता त्यांना झोपायला तृणही देत नाही. अशा त्यांना मी पीडा देतो. आणि मग ते वाघ सिंह आधीच नीच असतात, आधीच क्रूर असतात आणि ते त्याच्या ह्याच्या डोळ्यात देखत त्याच्या शरीराचे लचके तोडतात आणि याच्या शरीराचं मांस डोळ्या देखत खातात.
ही त्याला असे जे हे कारण डुक्करवादी वृत्तीचे लोक आहेत, ही पहिल्या मुक्कामाचा मी तुला पहिला पडाव सांगतो. असं कोठ्यावधीची कोठ्यावधी येऊनी त्याच्यामधून मी त्याला बाहेरच निघू देत नाही असं भगवंत म्हणतात. ही तर तुला मी एक साधं सांगितलं त्यांचं, याच्यापेक्षा कठोर असे त्यांना दुःख देतो. कारण हे पाप करणारे लोक आहे ज्याच्या जीवनामध्ये, कारण अंतकरणामध्ये दया नाही, त्याच्या जीवनामध्ये क्षमा नाही, शांती नाही. म्हणजे जो त्याच्या जीवनामध्ये रजोगुण आणि तमोगुणानेच वाढलेला आहे, सत्वगुण शिल्लक राहिलेला नाही, अशा लोकांची ही अशी गत असते असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणावर म्हणतात. कारण आपण इथंच थांबू भाग 1. आता भाग 2मध्ये उर्वरित मी 3 चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतो. भाग 1मध्ये आपण ही शातकाची सुकरी माय, कारण जी शातक या शब्दाचा महाराजांनी जो अर्थ त्यांना सांगायचा होता, हे जी डुक्कर वृत्तीच्या लोकांबद्दल आपण पाहिलेलं आहे. आणि ही शातक म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये तिची त्या पडली सेवा मागे धावे मनोवणे, कारण ते आता ती दुसरं जी शातक आहे, कारण गाढवी वृत्ती, म्हणून हे शातकाबद्दल भाग 2मध्ये मी सविस्तर असं चिंतन मांडील. हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.